आता जरा गावाकडे जाऊया. कोल्हापूरहून पुण्याला येताना वडगाव एक चार पाच तरी लागत असतील. अशाच एका वडगावात मला इरसाल दाजीबा भेटला. मी बोललो, काय दाजीबा कुठं चाललायसा? शाळेत जातो. अहो तुम्ही आणि शाळेला या वयात काय लिवाय बिवायला शिकताय का काय? म्या कशाचा शिकतो या, ते म्या मास्तुर काय करते ते बघायला चाललोय. आणि ते हो कशाला, मास्तुर लई बेणं आहे. बेणं म्हणजे बियाणं बरं का. मास्तुर लई बेणं आहे, पोरासने पवाय पाठवते आणि स्वतः झोप काढते. त्याला झोपेतनं उठवतो आणि सांगतो, शिक्षण साहेब येणार आहे आता जा. मग ते पट्ट दिशी उठते, पोरासने बलवाय जाते. म्या मग शाळेतल्या पंख्याखाली गपगार झोपतोया. तासाभरानंतर पोरांना घेऊन येते ते, तो पातूर माझी गपगार झोप होतीया. मग हो मास्तूर परत आलं की तुमचा अधिकारी येतो का काय? यो कसता येतोय? मास्तूर आलं की म्या सांगतोया, ते काय आज येणार नाही, ते काय आज येणार नाही, उद्या येईल उद्या. असं रोज चालतंय का काय? तर हो अहो मला रोजची गपगार झोप पाहिजे की. एक दिवस अधिकारी, एक दिवस आमदार, एखादा टाइम कलेक्टर, आपलं काय जाते? हे तर लांडगा आला रे आलासारखं झालं की हो. मग एखाद्या दिवशी ख-, अधिकारी खरंच आला तर? गुदस्ता एकदा तसं झालं होतं, गुदस्ता एकदा तसं झालं होतं, तो खरंच आला, मला झोपेतनं उठवला, म्हणला काय मास्तर झोपा काढतोय होय? म्या म्हटलं म्या मास्तुरी नाही, म्या नागरिक, शाळा राखतोया. मास्तुर गेलंय पोरासनी पवाय शिकवायला. अरे बाबा मास्तुरेला वाचवला पाहिजे, मास्तुरे आपला माणूस आहे, नाहीतर माझ्या गपगार झोपेचं कसं व्हायचं? दाजीबा तुमचं पाय कुठं आहे? नाही जरा पाया पडतो.